A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
सह्याद्री माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय ब्राम्हणवाडा या गावाच्या शैक्षणिक इतिहासात महत्त्वाचे स्थान असलेल्या विद्यालयामध्ये सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस या दोन वर्षाच्या कालावधीसाठी शाळा व्यवस्थापन समितीची स्थापना नुकतीच करण्यात आली. शासन निर्णय दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस अन्वये शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा स्तरावरील विविध समित्यांचे एकत्रीकरण करण्याच्या निर्णयानुसार या समित्यांचे नूतनीकरण करण्यात आले. या प्रक्रियेनुसार विद्यालयात शाळा व्यवस्थापन समिती, सखी सावित्री समिती, महिला तक्रार निवारण समिती, अंतर्गत तक्रार समिती तसेच विद्यार्थी व सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती अशा विविध समित्यांची स्थापना करण्यात आली आहे. यामध्ये सर्वाधिक महत्त्वाची समजली जाणारी शाळा व्यवस्थापन समिती पुन्हा एकदा कार्यरत झाली असून या समितीतून श्री सुभाष रामचंद्र गायकर यांची एकमताने अध्यक्षपदी निवड करण्यात आली. श्री सुभाष गायकर हे यापूर्वीही या पदावर काम करत होते. त्यांच्या कुशल नेतृत्वामुळे व सकारात्मक कार्यपद्धतीमुळे त्यांनी पालक, शिक्षक व विद्यार्थ्यांमध्ये विश्वास निर्माण केला आहे. त्यांच्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात शाळेच्या भौतिक सुविधांपासून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर देण्यात आला होता. या निवडीबद्दल शाळेच्या वतीने अध्यक्ष सुभाष गायकर, उपाध्यक्ष जनार्दन हासे व प्राचार्या सुनीता शेलार यांनी सर्व सदस्यांचे अभिनंदन करून त्यांच्या पुढील कार्यकाळात सहकार्याचे आवाहन केले. गावातील पालक, ग्रामस्थ व माजी विद्यार्थी यांनी नव्याने गठीत समितीचे स्वागत करत शाळेच्या विकासाच्या कार्यात सक्रिय सहभागाची अपेक्षा व्यक्त केली आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.